नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील विंचूर प्रकाशा महामार्गावरील ताहराबाद येथील मोसम नदीवरील पूल गेल्या 5 महिन्यांपासून बंद आहे. महामार्गाच्या रुंदीकरणाअंतर्गत या पुलाचं काम हाती घेण्यात आलं होतं, मात्र ठेकेदारानं काम बंद केल्यानं मोसम परिसरातील जनतेचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. पुलाचे काम बंद असल्यानं मोसम परिसरातील नागरिकांना साक्री आणि गुजरातला जाण्यासाठी अत्यंत खराब रस्त्यानं प्रवास करावा लागतोय. या मार्गावरून 50 ते 60 टनांचे ट्रक, वाळूचे डंपर ये जा करत असल्यानं रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर 2-2 फुटाचे खड्डे पडलेत. यामुळे शाळेच्या बसेस आणि रिक्षांना प्रवास करणं अत्यंत धोकादायक झाले. दररोज शेकडो विद्यार्थी जीव मुठीत धरून प्रवास करतात. याबाबत संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी अनेकदा निवेदने देऊनही कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. रस्त्याची दुरुस्ती करण्यात येत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. यदाकदाचित या रस्त्यावर अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. यावेळी मोसम परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं नाही तर आम्ही तीव्र अशा परिस्थितीमध्ये आंदोलन छेडू असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे.
हां, राम राम भाऊ. असे विषय आहे, मोसम नदीना पूल करता जे काही कलेक्टरले परवानगी मिळली, त्यांनी अगदार पूल बंद करा, अगदार पर्याय मार्ग शोधायला पाहता. PWDना रोड होता तो PWDना रोड काढायला पाहता. आणि मग या गाडीवाला असा कितला आल शेतात 70-70 टनना त्या आट्याक घुसतात वाळून या त्याची कॅपॅसिटी रस्ता आमना रस्ता 20 टन कॅपॅसिटी यानावर पुढे कॅपॅसिटी आमना पुरा हाल घ्या. तो रोड जर होता त्या आज एवढी आपल्या हाल होतात ना.
राम राम. हा रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळे आमच्या पिंपळकोठे गावाची ताराबाद, दरेगाव, नांदी, इकडे सोमपूर, बडाणा, कातरबेड, मांगीतुंगी फाटा, तुंगण ह्या रस्त्यांची फार जड वाहन जात असल्याने 70-70 टनाच्या गाड्या वाळूच्या जातात, त्याच्यामुळे दुर्दशा झाली. पर्याय कलेक्टरने अगोदर पर्यायी मार्ग शोधायला पाहिजे होता, नंतर हा मग रस्ता पूल फोडायला पाहिजे होता. पण
4 महिन्यापासून हा रस्ता बंद आहे. पुलाचं काम चालू आहे, पण सरकारने आमच्या या रोडकडे लक्ष दिलं नाही. हा पांदी रस्ता आहे, पण एवढा डंपरसुद्धा या रोडने गेले आणि अख्खा रोड आमचा खराब झाला आहे. आता मी ताराबादून मला 16 किलोमीटरचा चक्कर पडतो आहे. रस्ता मला गाडी निघायला जागा नाही. आतासुद्धा ही गाडी पाण्यामध्ये फसलेली आहे.
या सरकारने याकडे दुर्लक्ष केलं. काही पोलीस बंदोबस्त ठेवला आणि बोर्ड लावले, पण काही उपयोग झाला नाही. आणि रोड ताराबाद ते पिंपळकोठा रोड एवढा म्हणजे पांदण रस्ता आहे आमचा गावाचा. हे खेड्यागाव चार गावांसाठी येण्या जाण्याचा रस्ता आहे, पण पूल बंद झाल्यामुळे सगळे ऊस वाळूचे डंपर आणि ट्रका, एसट्या सगळे या रोडनं चालल्यामुळे थेट ताराबादपासून 3 किलोमीटर आमचा हा जो रस्ता आहे हा याची चाळण झालेली आहे आमची.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.